S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शिवजन्मोत्सव समिती आयोजित शिवसह्याद्री महानाट्यात घडले छत्रपतींचे दर्शन. शिवसह्याद्री या महानाट्याला सातपूरकरांचा उदंड प्रतिसाद. सविस्तर वृत्त असे: शिवपाळणा, शिवजन्मोत्सव, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची बोटे कापण्याचा प्रसंग, छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर घेतलेली शपथ, शिवराज्याभिषेक अशा सोहळ्याने सातपूरकरांच्या डोळ्यांच्या पारणे फिटले असून सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवसह्याद्री या महानाट्याला सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने एकोणावीस फेब्रुवारी रोजी सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. दीडशे कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील विविध घटनांवर सादरीकरण केले. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व आई तुळजाभवानी मातेची आरती करण्यात आली. यानंतर दोन हजार पंचवीस कार्यकारिणीच्या हस्ते सातपूर परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, उद्योजक क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शिवसह्याद्री या महानाट्याला सुरुवात होताच सातपूर विभागातील वीस हजार नागरिकांच्या वतीने मोबाईल टॉर्चचे ऑन करून देवी मातेला मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाचे शानदार आयोजन यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे कोर कमिटीचे नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, प्रवीण नागरे, करण गायकर, दीपक लोंढे, गौरव जाधव, वैभव डिकले, दीपक वाकचौरे, पोपटराव जेजूरकर, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, रवी देवरे, हिरामन रोकडे, राजेश खताळे, धीरजभाऊ शेळके, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, तुषार ढेपले, बाळा आव्हाळे, रोहित खेडकर, सुरेश खांडबाले, प्रल्हाद रायते, वृषाली सोनवणे, रोहिणी देवरे, जान्हवी तांबे, सुलोचना गांगुर्डे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमा हिरे तसेच रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे हे देखील उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.